Shri Swami Samarth. सध्या पितृपक्षाचा पंधरवडा सुरू आहे आणि पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येला होतो. आपल्याला पितृदोष लागू नयेत म्हणून आणि पितृदोष यांची शांती व्हावी यासाठी काही सेवा करण्याचा किंवा पितृसाठी आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो सर्वपित्री अमावस्या. तर यंदा 2025मध्ये सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रोजी आलेली आहे. तर या पितृ अमावस्येचा प्रारंभ हा शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 36 मिनिटांनी होत आहे आणि 21 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होत आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण करण्याला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी केलेले कोणतेही उपाय अतिशय प्रभावी ठरत असतात. त्या उपायाने आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. पितृपक्षाचा पंधरवडा पितरांसाठी खूप खास मानला जातो. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट दूर होतात. या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे टिकत नाहीत. आलेला पैसा हा आपल्या हातातून, घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो. घरात आजारपण सतत राहतात, औषधावर पैसा खर्च होतो. असे होत असेल तर पितृ आपल्यावर नाराज आहेत असे म्हटले जाते. तर सर्वपित्री अमावस्येला सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. ज्या व्यक्तीला आपल्या मृत वडीलधाऱ्यांची श्राद्ध तिथी माहीत नसते त्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध विधी करावेत. त्यांचे पिंडदान, तर्पणविधी आणि श्राद्ध करावे. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असेल किंवा आर्थिक अडचणींमुळे तुम्हाला तुमच्या पितरांचे श्राद्ध करता आले नसेल तर तुम्ही या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध तर्पण करू शकता. तर या सर्वपित्री अमावस्येला काही उपाय जर केले तर नक्कीच आर्थिक समस्या या दूर होतील आणि पितृदोष हा देखील नष्ट होईल. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. अनेक पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. असा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
आणि आपल्या पितरांचा आदर राखण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या पितरांचे खूप आशीर्वाद आपल्यावरती व आपल्या कुटुंबावरती कायम राहावे यासाठी जय पितृदेवाय नमः असे कमेंटमध्ये नक्की लिहा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असे 5 उपाय आपण पाहणार आहोत आणि हे उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत, काही उपाय हे संध्याकाळी करायचे आहेत. कोणते उपाय सकाळी आणि संध्याकाळी करायचे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे की सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. सर्वपित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत नसेल, सतत घरामध्ये वादविवाद यासारख्या गोष्टी घडत असतील, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही किंवा कधीकधी कुटुंबातले सदस्य फक्त मेहनत करतात, कष्ट करतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही, यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील तर आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे जे उपाय सांगितलेले आहेत ते नक्की करा, कारण घरातील नकारात्मक गोष्टी काढणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदर तुम्ही कधीही करू शकता, परंतु जर तुम्ही सकाळी सकाळी देवघरातील पूजा केली आणि लगेचच हा उपाय केला तर खूपच चांगले. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणे शक्य झाले तर तुम्ही कणकेचा दिवा घ्या. कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ मानला जातो. अगदी सोने चांदीपेक्षा कणकेचा दिवा हा अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही उपाय करण्यासाठी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही थोडीशी हळद घालून गव्हाची कणिक मळा आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. मग हा दिवा जर तुम्ही देवघरामध्ये लावला तर त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे.
जर तुम्ही इतर ठिकाणी लावला तरीही त्या दिव्याची वात तुम्हाला ईशान्य दिशेलाच करायची आहे. आपल्या वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानली जाते. या दिशेला देवतांचे स्थान मानले जाते. आपण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करावे आणि असा दिवा घरामध्ये ईशान्य दिशेला लावावा. यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते आणि घरात सुखसमृद्धी यायला सुरुवात होते. घरामध्ये पैसा येतो, आर्थिक स्थिती ही आपली मजबूत व्हायला सुरुवात होते. आता जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहे त्यावेळी तुम्हाला तो जमिनीवरती लावायचा नाही. एखादी प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. किंवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढू शकता आणि त्यावरती हा दिवा तुम्ही लावू शकता. किंवा त्या प्लेटमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ टाकू शकता, त्या तांदळावरती हा दिवा तुम्ही ठेवू शकता आणि असा दिवा आपल्याला ईशान्येला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला, आपल्या पितरांना तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही हा कणकेचा दिवा घेतलेला असेल तर तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तेथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा येऊन खाऊन जातील. यानंतर पुढचा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. यासाठी आपल्याला कणकेचा एक दिवा घ्यायचा आहे. नसेल शक्य तर मातीचा दिवा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला काळी वात जी असते म्हणजे काळ्या रंगाची, तर ती तुम्हाला लावायची आहे. जर तुमच्याकडे काळा धागा असेल त्याचीसुद्धा तुम्ही वात तयार करू शकता. ही वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचे किंवा तिळाचे तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते घाला आणि थोडीशी मोहरी किंवा काळं तीळ जे असतं तर ते तुम्हाला त्या दिव्यात टाकायचं आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला हा दिवा आणि हे ग्लासभर पाणी जे आहे ते आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचे आहे. म्हणजे दक्षिण दिशेला तुम्हाला दिव्याची वात करून लावायची आहे.
आता सर्वांनाच माहीत आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी आपले पितृ आहेत तर ते आपल्या वंशांना म्हणजे आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा ते आपल्या पितृलोकामध्ये जात असतात आणि जेव्हा ते जातात तेव्हा त्यांच्या वाटेमधला अंधार हा दूर व्हावा आणि आपल्याही आयुष्यातील अंधार दूर व्हावा आणि पितर हे आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. प्रत्येकाने हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावा. हा दिवा लावल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील, प्रखर पितृदोषाचा त्रास कमी होतो. कणकेचा दिवा जर तुम्ही घेतलेला असेल तर हा दिवा दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. पाणी हे तुम्हाला तुळस सोडून कोणत्याही इतर झाडाच्या मुळाशी किंवा जी कुंडी असेल त्याच्यामध्ये टाकून देऊ शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा करायचा आहे. तुमच्या घराजवळ एखादं तीर्थक्षेत्र असेल, एखादी नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, त्या ठिकाणी तुम्हाला 5 दिवे हे लावायचे आहेत. त्या प्रत्येक 5 दिव्यांना तुम्हाला एक पांढरं फूल अर्पण करायचं आहे. दिवे लावताना शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, लांब कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर त्या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ आहेत ते टाकायचे आहेत. पितरांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला नदी किनारी हे 5 दिवे लावायचे आहेत. आपले पितृ असतात ना, ते अशा पाण्याच्या ठिकाणी वास करत असतात. मग जर तुमच्या घराजवळ एखादी नदी नसेल तर तुम्ही ते दिवे आपल्या घरामध्ये जे पिण्याचा पाण्याचा माठ किंवा तुम्ही जे काही हंडा वगैरे भरून ठेवला असेल तेथे तुम्ही हे दिवे लावू शकता. हे दिवे लावल्याने सुद्धा आपले पित्र जे आहेत तर ते आपल्या मुलाबाळांना सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. घरी मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. म्हणून तुम्हाला असे 5 दिवे सुद्धा सर्वपित्री अमावस्येला लावायचे आहेत. यानंतर पुढचा दिवा हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते त्यावेळी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये ज्यावेळी आपण दिवा लावतो, तुळशीला दिवा लावतो, त्याच वेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेतला तरी चालेल, कणकेचा घेतला तरी चालेल, परंतु कणकेचा घेतला तर अतिशय उत्तम. कणकेचा दिवा तुम्ही चौमुखी बनवायचा आहे आणि जर तुम्ही मातीचा दिवा घेतला असेल तर तुम्हाला 4 वाती यामध्ये लावायच्या आहेत.
किंवा 4 वातींची एक वात तयार करून मग तुम्ही दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. कुठलेही तेल तुम्ही घालू शकता. मोहरीचं तेल, तिळाचं तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी टाकायची आहे. प्लेटमध्ये तांदूळ घेऊन तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ हा दिवा तुम्हाला सायंकाळी 6 नंतर लावायचा आहे. 6 वाजल्यानंतर तुम्ही हा दिवा 9 वाजेपर्यंत कधीही लावू शकता. या दिवशी आपले जे पूर्वज असतात तर ते आपल्या घराच्या मुख्य दारावरती आलेले असतात. तेथून ते आपल्याकडे पाहत असतात. जर आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी जर असे काही उपाय करत असलो तर ते प्रसन्न होतात, त्यांना आनंद होतो आणि ते जाताना आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. म्हणून एक असा दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावायला पाहिजे. आणि हा जो दिवा आहे दरवाजा बाहेरचा तो आतमध्ये सकाळी घ्यायचा नाही, तो बाहेरच एखाद्या झाडाखाली मातीमध्ये दाबून टाकावा. जर मातीची पंती तुम्ही घेतली असेल तर ती तुम्ही पुन्हा वापरायची नाही, ती सुद्धा एखाद्या झाडाखाली तुम्ही बाहेर ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिव्यांचे उपाय जे आहेत ते सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. सगळे उपाय तुम्हाला करणे शक्य झालं नाही तर किमान त्यातील एक उपाय तुम्ही केला तरी चालेल. तर हे काही जे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करून पहा आणि याचा तुम्हाला चांगला अनुभव आलेला सुद्धा नक्कीच दिसेल. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.